हा, बोला की सर.
जिल्हा उस्मानाबाद.
कुठून बोलताय सर?
तुळापूरहून बोलतो सर.
हा हा, बोला की.
मी व्हिडिओ बघितला आपल्या जर चिंच लागवडबद्दल.
हा हा हा.
आपल्याकडे हा एक 30-35 एकर जमीन आहे आपली.
बर बर.
मग लागवड करावी म्हणतो, कुठली काय कसं जर मार्गदर्शन पाहिजे होतं.
हा हा, आता आपल्याला किती एकर लागवड करायची सुरुवातीला, का तसं काय नियोजन नाही?
सुरुवातीला काय नियोजन नाही सर, किती करावं एक सध्या तर सुरुवातीला 1-2 एकर तर करावे म्हणतोय.
हा, 2 एकर करायला काहीच अडचण नाही, कारण 35 एकर रान म्हणल्यावर तुम्हाला बिनधास्त करा.
हं,
फक्त तुम्ही व्हरायटी निवडताना थोडं काळजीपूर्वक निवडावं लागते बघा, कारण हे चिंच हे पीक 100 वर्ष कालावधीच पीक आहे लॉंग टर्म साठी.
हा.
त्यासाठी आपल्याला निवडताना एक वर्ष उशीर होऊ द्या, परंतु लावायचं असेल सगळं तर चौकशी करून लावा. आता हे आम्ही लावलेले ते गावरान चिंच आहे.
आता गावरान बी माझ्यापाशी सध्या 15-16 झाड आहेत सर, ऐका की.
हा हा हा.
कालच सौदा झालाय, 70,000ला झाडं दिली काल तेवढी.
बर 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 बर.
हम्म. म्हणूनच विचार केला काय करावं काय नाही, मग
हम्म.
चिंचेचं बरं वाटायला लागलं हो. सगळंच आता माझ्याकडं 3 एकर द्राक्षाची बाग होती, काढून टाकली.
हा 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 हा.
सगळं वैतागून गेलं, काय तरी दुसरं काहीतरी नवीन असं काहीतरी करावं म्हणतोय.
हा, तुम्हाला सगळ्यात लॉंग टर्म साठी सगळ्यात नंबर एक उपाय म्हणजे आहे बघा ती चिंच लागवड एकदम नंबर एक आहे.
लॉंग टर्म एक 5-6 वर्ष नाही, पण पुन्हा तर आहेत की मग.
हा, 6 वर्षानंतर तुम्ही जर व्हरायटी व्यवस्थित लावली, आता आमच्या इकडं बऱ्याच जणांनी लावलेले तर आमची गावरान आहे.
हम्म, हम्म,
आता साईडला आमच्या इथून थोडं जवळ एक हिंगणी म्हणून गाव आहे, तिथे एक वकील साहेबांनी लावलेले आहे, तर त्यांची 10-15 एकर चिंच आहे.
हं.
तर ते हिंगणी, हिंगणी आपल्या इथंच आहे, उस्मानाबाद जिल्ह्यातच आहे ते पण.
कुठलं गाव म्हणलं सर? आपलं गाव कुठलं सर?
हा, मी वाशी तालुका सर, इथं वाशीमध्ये.
वाशी म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यात आहे की सर?
हा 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 हा, उस्मानाबाद जिल्ह्यातली.
हा बरं सर मग.
तुम्हाला बघाय टाइम जर कधी भेटला तर या बघायला, काय अडचण नाही.
बरं बरं ठीक आहे, येतो की सर.
हो, आणि तुम्ही जात निवडताना म्हणजे कसं आहे आता, दोन चार डायरेक्ट शेतावरती भेट द्यावाच लागेल तुम्हाला, म्हणजे ऍक्च्युअल त्यांची परिस्थिती पाहावं लागेल.
मग हं,
आता आम्ही पाहिली तर शिवाई, त्यांचं म्हणणं आलं की शिवाई ही एक जात नंबर एक आहे.
हं,
आता जाती भरपूर आहेत, आता कलमे गावरान सोडून जाती सगळ्यात चांगल्या आहेत बरं का.
हं,
पण त्यांचं म्हणणं आलं की बाबा थोडं शिवाई प्रतिष्ठान 263 ह्या टॉपच्या जाती आहेत हा.
हं.
आणि याच लागवड करा असंच ते पण सगळ्यांना नवीन येणाऱ्या शेतकऱ्यांना असंच सांगतात ते.
बर. अंतर किती ठेवावं सर काय त्याचं?
आता अंतर सर काय माहिती आहे का, तुम्ही जर लॉंग टर्म साठी विचार केला, आता 100 वर्ष कालावधी आपण पहिलंच म्हणलं तर त्यासाठी आपल्याला निदान 30 बाय 30 तरी अंतर पाहिजे बघा.
हं,
कारण बरेच शेतकरी आहेत, आता आम्ही एक चिंच शेताबद्दल ग्रुप तयार केला एक, तर त्याच्यामध्ये बरेच शेतकरी ऍड आहेत.
हं,
तर काही जणांचं म्हणणं येतं की सर समजा जवळ लावल्यास काय अडचण येते, पण ती कसं आहे, आपण विचार करणार आहेत पुढचा, आपला जर 10, 20, 35 वर्षानंतर ते झाड भरपूर मोठं होणार आहे आणि जेवढं तुमचं झाड सुटसुटीत असेल तेवढं तुम्हाला जास्त फळ भेटणार आहे.
हं, हं, हं.
30 बाय 30 वर किती एकरी किती बसते झाड सर?
काय 50-60 बसतील.
आणि
ऍडजस्ट करून पण.
सरासरी 50 म्हणायचं.
हा, 50 झाड धरून चालायचं आपलं.
एकरी.
हा, एकरी.
बर सर, हे जे रोप कुठून पर आपले तुम्ही कुठले रेफरन्स करता सर, रेफर करता तुम्ही?
आता हा, मी तुम्हाला सांगतो ना, प्रतिष्ठान किंवा शिवाई हे तुम्ही लावा. ह्याची रोप तुम्हाला आपल्या कृषी विद्यापीठात कुठले औरंगाबादला गेलं तरी तिथं कृषी विद्यापीठामध्ये भेटून जातील. राहुरी कृषी विद्यापीठ आहे, अशा बऱ्याच कृषी विद्यापीठामधून भेटून जातील आपल्याला ते रोप.
काय रेट आहे सर रोपाचा?
आता रोपाचा ते ह्याच्यावरती असते, आपल्या झाडाच्या उंचीवरती, साईज वरती असेल.
अं,
पण तुम्ही एक काम करा ना,
हं,
एक चिंचुका लावा तुम्ही. चिंचुका आधी शेतामध्ये लावायचा आणि परत कलम केलं तर चालतंय.
हं,
कारण कलम जिथं आता ही शिवाईची चिंच आहे एखादी आपल्या प्रिव्य म्हणजे पहिल्या शेतकऱ्यांची लावलेली, तर त्या शेतकऱ्यांचं तुम्ही कांडी नेली ना आणि त्याला कलम केलं तरी चालतंय.
हं. तसं कुठं करण्यापेक्षा डायरेक्ट आपण कलमच लावलं.
हा, तरी पहा आता ही कसं आलं, हे जे आमचे वकील साहेब आहेत त्यांचं म्हणणं आलं की बाबा पुढे चालून बी अडचण येऊ नाही कसलीच.
हं. म्हणजे काय काय अडचण येऊ शकते सर त्याचं जर असं आपण डायरेक्ट पण
अडचण नाही, पण झाडाची वाढ शेवटी ती आपल्या आपल्या जमिनीतलं खोड राहतं ना.
असं आहे. मग ही हे होणार नाही का?
हा, फास्ट वाढ काही सुद्धा अडचण नाही, काही सुद्धा अडचण नाही, त्याला बी वाढ आहेच.
हं. आपण जर आता
आणि शेवटी ही स्ट्रॉंग झाड राहतंय असं त्यांचं म्हणणं आहे.
हं. असं आहे का?
हम्म. पण काय नाही अडचण, असं पण काय अडचण नाही.
हं. पण ह्याला सर सर ह्याला टाइम लागणार ना, चिंचोका लावून पुन्हा हे करून कलम.
आपण तुम्हाला म्हणलं ना, ही 10-100 वर्षाचं पीक आहे, त्याच्यामुळे एक वर्ष लेट जाऊ द्या. आणि जरी नाही तुम्ही म्हणा एक वर्ष जरी नसलं थांबायचं तरी डायरेक्ट आपण कलम बी घेऊ शकता.
हं.
असं काही काही असं कंपल्शन नाही की जर समजा लयच मोठं नुकसान.
आता असं 5-5 वर्षापर्यंत झाड आहे ते मग ते हा
नाही, ते मोठी नका लावू सर. मोठी झाडं नका लावू, म्हणजे मोठी रोपं आहेत ना, ते रोपं लावू नका शक्यतो, ती लवकर सेट होत नाही जमिनीत.
हा असं आहे का?
हा, त्याला म्हणावं असं वाढ ग्रोथ नाहीये, त्यामुळे आपण छोटस पासून सुरुवात करायची आपल्याला.
अं, म्हणजे वर्षाचाच रोप जास्तीत जास्त.
हो, वर्षाचीच रोपं जास्तीत जास्त.
ते तरी मॅक्झिमम रेट काय असेल सर त्याचा?
काय 100-150च्या आसपास असेल, 100 रुपये तरी असेल माझ्या अंदाजे रोपाची, एक रोपाची.
बर, मग ह्याला काय पहिला ट्रिप काय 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 गरज नाही, दंडानं पाणी द्यायला चालते.
हा, काय सुरुवातीला काहीच गरज नाही.
नो सर, आज आता ह्या सीझन मध्ये आपण आता सध्या लावू लागू शकतो का?
हा, लावू शकतो, पण तुम्हाला रोप अवेलेबल होणार नाही. जे तुम्हाला म्हणलं ना, रोप वाटिका कुठली बी निवडायची नाही आपल्याला, जे कृषी विद्यापीठात रोप भेटते तर.
बरं, ह्याला काय सर शासकीय काय योजना बिजना आहेत काय?
अनुदान आहे तर तुमच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा, तुम्हाला 100% अनुदान योजना आहे त्या चिंचाला.
म्हणजे रोपाचे पैसे मिळून जातील म्हणून.
हा, रोपाचे सगळे ते आहे, मनरेगामधून आहे, अशा स्कीम आहेत भरपूर, तर याला अनुदान पण भेटतं.
हं. हं, बरं, धन्यवाद सर. बरं, तेच काहीतरी वेगळंच करावं म्हटलं. द्राक्ष बाग तर काय गेली सगळी पावसात, काढून टाकले.
हा हा हा.
म्हणूनच आपलं कुठलं गाव म्हणलं प्रॉपर सर?
हा, इथं वाशी पशीच 5 किलोमीटर जवळ का म्हणून आहे.
जवळ का का?
हो, वाशीला आलं तरी काय अडचण नाही, तुम्ही इथं येऊन फोन केला तरी काय अडचण नाही.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद सर.
हो हो, चालतं.
पण हे सर, जमिनीचे कसे काय याला?
काही सुद्धा अडचण नाही आपल्या इकडं. एवढी काय खोल जमिनी बी चलती याला, भारी काळी जमीन बी चलती. चिंच हे कधीच न मरणार पीक आहे, तुम्हाला सांगतो म्हणजे.
हं. सध्या माझ्यापाशी आहेत बांधव, म्हणूनच मी विचार केला हो.
हा, तुम्हाला पण अनुभव असेलच त्याचा.
आहे की गावरान आहेत माझ्या.
हा, त्याच्यामुळं काही सुद्धा अडचण येत नाही आपल्या इकडल्या क्षेत्रावर, आपल्या मराठवाड्यामध्ये बिनधास्त येते याला ते चिंचाचं.
बर, म्हणजे इकडे 50 धरून चला, 50 बसतात म्हणायचं.
हा, 50च्या आसपास धरून चालायचं आपलं, आणि दोन चार एक्स्ट्रा आणायचे जर समजा मर बी.
म्हणजे मर बेर. हं. ठीक आहे.
तर त्याला तुम्ही पुढच्या वर्षीच नियोजन करा. त्याला उन्हाळ्यामध्ये 3 बाय 3चा खड्डा खांदायचा, त्याच्यामध्ये शेणखत वगैरे टाकायचं.
हम्म.
आणि थोडं तुम्ही थायमीत काही बुरशीनाशक काही टाकलं की ती थोडं हा चिमटभर थोडं टाकायचं.
टाकू काय त्याला थायमीट त्याला काय आहे? हम्म.
जेणेकरून पुन्हा म्हणजे सुरुवातीला अडचण येऊ नये. पहिले वर्ष जर चिंचाचं झाड जगलं तर तुम्हाला कंटिन्यू त्याचं म्हणजे कधीच अडचण येऊ शकत नाही.
म्हणजे उन्हाळ्यात लावायचं का जून मध्ये लावायची?
जून मध्ये लावायचे. आपल्या उन्हाळ्यामध्ये ती तेवढं खड्डा ही खांदून खत ही टाकून ठेवायचं.
आणि जर उन्हाळ्याचं समजा सर, माझं कसं आहे आता खाली राहणार पाणी बिणी जर जास्त लागलं, पाऊस जास्त झाला तर.
हा, काय नाही.